गर्जे, विठ्ठलरावजी गर्जे आणि आमचे केशवरावजी
पिंपळनेरमधला नारळी सप्ताह या ठिकाणी पार पडलेला आहे. माझ्यासोबत या 5-7 दिवसामध्ये कंटिन्यूमध्ये भाविकांना सेवा देणाऱ्या गावातील महिला आहेत, लेकी आहेत, ज्या परगावून या गावामध्ये आलेल्या आहेत आणि उद्यापासून टाळ आणि मृदंगाचा आवाज जो आहे तो या गावामधला बंद होणार आहे. आणि या दरम्यान माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी त्या सेवा देणाऱ्या महिला आहेत. उद्या उद्या टाळ आणि मृदंगाचा आवाज गावातला बंद होणार आहे, काय प्रतिक्रिया?
फारच अवघड होणार आहे आमचं, कारण 7 दिवस आम्ही जो आनंद लुटलाय, जशी लेक बाहेरी पाठवताना जे दुःख होतं तसं ह्या राहुट्या हा मंडप जेव्हा जाईल, बाबा इथून जातील तेव्हा आम्हाला वाईट वाटणार आहे आणि अक्षरशः डोळ्यात आमच्या पाणी येत आहे, आजच येत आहे, उद्या तर अवघड आहे.
सकाळी उठल्याच्या नंतर लगबग असायची की आपल्याला कुठंतरी भाविकांना महाप्रसाद वाढायचा, हे करायचे, मात्र सकाळी उठल्याच्या नंतर ते चित्र दिसणार नाही. काय प्रतिक्रिया?
दिसणार, खूपच भावनिक होऊ. खरं तर आम्ही बाहेरून आलेलो आहेत, कुणी संभाजीनगर, कुणी नगर, कुणी हिंगोली, परभणी, सगळे बाहेर गावून सगळ्या सुना आलेले आहेत, कुणी सासवा आलेले आहेत. तर आम्ही एकमेकींना ओळखत देखील नव्हतो, पण सगळ्यांनी इतका छान प्रतिसाद दिला की आम्हाला आता म्हणजे हे सप्ताह होतोय तर आम्ही सध्या भावनिक होतोय.
काय हे सेम कलरची साडी, हे पूर्ण नियोजन तुम्ही कधी केलं होतं?
आम्ही 15 दिवसात हे नियोजन केलं आणि क्रांती गोलार हिने आम्हाला सगळ्या पुण्यावरून साड्या पाठवून दिल्या, सगळ्या एकसारख्या क्रांती गोलार.
पण मोफत होते?
आ?
त्यांच्याकडून मोफत होते का पैसे?
नाही, आम्ही आमचे पैसे दिले पूर्ण, मोफत नाहीये, आम्ही आमचे पूर्ण पैसे दिले साड्या.
त्यावेळेस सेवा दिली, आता आता 5-7 दिवस दिली, सांगत्याचा कार्यक्रम झालाय, काय वाटतं बरं, काय?
खूप आनंद झालाय. माझ्या माहेरचा सप्ताह होता हा, मला इतका आनंद झालाय की असा आनंद कधीच नाही भेटला, जन्माच्याच नाही भेटला, एवढा आनंद वाटला.
पिंपळनेर गाव सोडायचे, नंतर तुमच्या गावाकडे जायचे, काय वाटतं बरं?
जाऊ वाटत नाही आम्हाला, वाटतं सप्ताह संपायला नको होता, लई आनंद लुटला.
पाहायला गेलं तर प्रत्येक माऊलीच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, उत्साह आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये महाप्रसाद वाटपाची साहित्य आहे. परत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. ताई, काय प्रतिक्रिया? आता उद्या कुठलाही लोड राहणार नाही.
एक मिनिट.
काय काय प्रतिक्रिया? उद्या कुठेही काम वगैरे करण्याची गरज लागणार नाही, सेवा देण्याची गरज लागणार नाही.
उद्या आम्ही 5 पर्यंत 7 दिवस लवकर आवरायचं, यायचं, इथं सेवा करायची, जे वाटन ते हाताला येईन ते काम करायचं.
पहिल्या दिवशी
सकाळी सकाळी जे भजनाचे कार्यक्रम, कीर्तनाचे कार्यक्रम ऐकायला मिळायचे, मात्र आता ते कानावर पडणार नाही.
आम्हाला खूप वाईट वाटते. पहिल्या दिवशी खूप आनंद झाला.
पहिल्या दिवशी खूप आनंद झाला आम्हाला 10 तारखेला आणि आज 17 तारखेला संपतोय ना, तर खूप वाईट वाटतंय आम्हाला.
नामदेव शास्त्री महाराजांचं कीर्तन ऐकलं असेल, त्यांचं कोणतं वाक्य तुम्हाला आवडलंय असं काही?
त्याचं एकच असं वाक्य आवडलं की जीवनात माणसाला कधी दुर्बुद्धी येऊ नये, सद्बुद्धी असावी. आणि ज्याची सद्बुद्धी आहे त्याच्या घरात नाही, त्याच्या रक्ताच्या थेंबात थेंबात भगवान बाबा वागतात. हा अनुभव शास्त्रींचा पण आहे आणि आमचा पण आहे. कारण एवढा सप्ताह आम्ही पार पाडला, पण आम्ही फक्त निमित्त होतो, करून फक्त बाबांनी घेतला आमच्याकडनं. एवढे आम्ही उत्साहाने केलं, पण कुणी सगळे मंडळी, सगळ्यांचा कुणाला त्रास होतो, कुणाचे पाय दुखतात, कुणाचं कंबर दुखतं, पण 7 दिवस कुणीही म्हणलं नाही की आमचं काहीतरी दुखतंय, आम्हाला काहीतरी त्रास होतोय. म्हणजे एवढा आनंद, एवढा उत्साह, म्हणजे महत्त्व एवढाच द्यायचं की जे आम्हाला हवं होतं ते बाबांनी आम्हाला दिलं.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही एकत्रीकरण आलात असा की फक्त नारळी सप्त्यामध्येच एकत्रीकरण आलात?
हो, नारळी सप्त्यामुळेच एकत्र आलोत सगळे आम्ही आणि आनंद पण खूप झाला. नारळी सप्ताह मी तर पहिल्यांदाच म्हणजे नाही का पाहितलाय.
या 7 दिवस कशी कशी सेवा करण्याचा तुम्हाला योग आला?
ज्यांना जसं भेटेल त्यांनी सगळ्यांनी समान ज्यांना जसं भेटेल त्यांनी.
काय ताई, काय प्रतिक्रिया?
असा सण मी कधीच पाहिलेला नाही आणि कधी पाहणार पण नाही याच्यानंतर. म्हणजे तशी संधी येणार आहे, पण सगळ्यांना सोबत मी कधीच पाहिलं नव्हतं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, काम करण्याची ऊर्जा आहे. शेवटपर्यंत महाप्रसाद जे आहे ते या वाढत राहतील, वाटप करीत राहतील. आणखीन बोलण्याची इच्छा होती, काय ताई प्रतिक्रिया? सगळं भावनिक वातावरण दिसतंय.
रामकृष्ण हरी. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा त्या विठ्ठले कृपा केली. ज्या वेळेला आम्हाला समजलं का बाबांचा नारळी सप्ताह पिंपळनेरमध्ये येत आहे, त्यावेळेला आम्हाला असं वाटत होतं का आपण स्वप्नात आहोत की काय. एवढा आनंद वाटला ना का त्या आनंदाला अगदी विश्वास बसत नव्हता, आपण स्वप्नात आहोत.
म्हणजे विश्वासच बसत नव्हता. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स या पिंपळनेरमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, बीड, पिंपळनेर.
अशक्य आहे.